तर हे बघा, आपले वडे असे एकदम मस्त झाले. हे बघू शकता तुम्ही, एकदम असं कुरकुरीत वाण आलेला आहे त्याला. आणि हे बघा, मी तुम्हाला फोडून दाखवते, एकदम मस्त. आणि हे बघा, एकदम सॉफ्ट झाले. आणि हे बघा, आतमध्ये बी एकदम मस्त झाले, कच्चापणा अजिबात नाही राहिलेले. हे बघा, तर किती मस्त खमंग आणि असे चवदार मस्त आपले वडे तयार झाले. चला तर आज तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून आणि आमच्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर महाशिवरात्र म्हणजे भगवान शंकराची आपण आराधना करतो. तर आम्ही पण आत्ताच मंदिरातून आलेलो आहे सगळेजण दर्शन वगैरे घेऊन. तुम्ही पण सगळेजण जा मंदिरात आणि महाशिवरात्रीचा आनंद घ्या. तर आज महाशिवरात्र म्हणजे सगळ्यांनाच उपवास राहतो, लहान पोरांना मोठ्यांना सगळ्यांनाच राहतो. तर आमच्या घरात बी आम्ही सगळ्यांनी महाशिवरात्र धरलेली आहे. तर सगळ्यांनी साबुदाणा, ते साबुदाण्याची खिचडी खायची लय कंटाळा येतो सगळ्यांना. तर मग मम्मी म्हणे आज थोडंसं काहीतरी अलग बनव, आम्ही जाऊन येतो म्हणे तोपर्यंत. मम्मी ते पण गेले गावामध्ये मंदिरात. तर मग म्हणलं आता चला आपण थोडं नवीन काहीतरी बनवू. तर मग आज मी बनवणार आहे साबुदाण्याचा वडा. तर त्यासाठी आपल्याला आता इकडं सावलीतच बनवणार आहे म्हणा मी, मस्तपैकी झाडाखाली चुलीवर बनवणार आहे. तर आता बनवूया आपण साबुदाण्याचा वडा. बाहेर जरा लय वार आहे, तर म्हणलं बाहेर वाऱ्यात काढण्यापेक्षा बाहेर चुलं नाही पेटताना नाही काही व्यवस्थित, मी बाहेरच करणार होते, पण ते बाहेर काहीच जमान नाही. तर म्हणलं आता मधीच घेऊ. मी आता मधीच घेऊ राहिले याच्यामध्ये मस्तपैकी गार सावलीला. इथं आता चूल पेटून घेऊ राहिले मी एकदा. चला तर मी आता चूल पेटून घेतलेली आहे. आणि आता साबुदाणा वड्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एवढा साबुदाणा. तर मी समजा एक वाटीभर असा साबुदाणा रात्री भिजत घातलेला होता बाजूला, कारण मला तो साबुदाणा म्हणजे वड्यासाठीच मी स्पेशल साबुदाणा अलग एक वाटीभर भिजत घातलेला होता, कारण त्याच्यात थोडंसं पाणी जास्त टाकावं लागतं, कारण तो चिकट व्हायला पाहिजे ना. मग साबुदाणा जर चिकट झाला, आपण साबुदाणा खिचडीला कसा थोडं पाणी टाकतो, समजा जेवढं पाणी साबुदाणा तेवढं, तसं साबुदाणा वड्याला आहे ना थोडं वाढव पाणी टाकायचं, कारण मग थोडं तो असं चिकट झाला पाहिजे. आणि हे बा असं एकदम नाही का असं दाबल्यावर एकदम त्याचं असं पीठ बनायला पाहिजे, असं एकदम चिकट झालं पाहिजे तो. मग ते ना एक समजा त्याच्यात आपलं पीठ हे करून घ्यावं लागतं ना, शेंगदाणे मिरची ते सगळं मिक्स करून घ्यावं लागतं, बटाटे त्याच्यात. तर मग ते एक जीव झालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला थोडं चिकट बनावं लागतो. तर मग एकदम भारी असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. तर आपल्याला आता त्याच्यात आहे का हे टाकायचं आहे शेंगदाणे ते त्याचा कूट. आणि आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आता बटाटे उकडलेले. तर मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतले होते आणि ते उकडून घेतलेले, आणि जास्त बी नाही उकडून द्यायचे असे एकदम. हे बा एकदम मस्त आपले बटाटे उकडलेले.
आणि त्याला आपल्याला त्याच्यात मिक्स करून घ्यायचे. आणि अजून त्यासाठी आपल्याला लागणार आहे मसाला. तर शेंगदाणे घेतलेले मी एवढे आणि एवढे मिरच्या घेतलेल्या आहे आणि चवीनुसार मीठ आहे. तर हे आपल्याला आहे ना एकदम बारीक करून घ्यायचे. आता हे सगळं खरं म्हणजे मिक्सरमध्येच काढायला पाहिजे, पण आता लाईट बी नव्हती, तर त्याच्यामुळे आता मी खलबत्त्यातच कुटून घेणार आहे सगळं हे. आणि एकदा मिरची ते बारीक करून घेते, म्हणजे मग आहे ना मिरची आणि मीठ, तर मिरच्या टाकून घेते आणि थोडंसं मीठ टाकीत त्याच्यामध्ये, मग मिरच्या एकदम बारीक होईल आपल्या. आणि त्याच्यानंतर शेंगदाणे टाकीते मग बारीक व्हायसाठी एकदम. मिरच्या आणि शेंगदाणे जर एकत्र टाकले ना तर मग मिरच्या बारीक नाही होत, नुसती शेंगदाणेच बारीक होते. त्याच्यामुळे मी आता एकदा मिरच्या कुटून घेते मस्त आणि मग घेते शेंगदाणे बी त्याच्यात बारीक करून. आणि या खलबत्त्यात आहे ना एकदम भारी, म्हणजे असं मिक्सर सारखंच एकदम बारीक होतं भारी. लोखंडाचा आहे त्याच्यामुळे जड येतो जास्त. आता मिरची बी आपली बारीक झालेली आहे. आता मी याच्यात हे शेंगदाणे टाकून घेते आणि शेंगदाणे बी बारीक करून घेते मस्तपैकी. मसाला बी आता भारी बारीक करून झालेला आहे आणि लय बारीक नाही करायचं तो. हे बा मी एका ताटामध्ये काढून घेते. हे मीठ आहे त्याच्यातच टाकून घेणार मी, थोडा आबड धोबडच आहे आणि लय बारीक बी नाही करायचं आपल्याला. आता हे बटाटे बी मी एकदम बारीक करून घेणार आहे हातानेच असे. किसून घेतले तरी चालते बरं का, पण मग असे बी भारी राहते, कारण किसून घेतल्याने ना एकदम व्यवस्थित हे नाही होत, हाताने ना एकदम भारी होते ते, आपल्याला जसे म्हणते तसे बारीक करता येते. तर हे बटाटे असे एकदम बारीक असे चुरगळून घ्यायचे मस्त. असे बटाटे आपल्याला भारी एकदम भारी बारीक करून घ्यायचे आणि एकदम असे हाताने एकदम हे करून घ्यायचे बा, त्याच्यात गोळे ते काहीच नाही राहिले पाहिजे. मग तवा आपले साबुदाण्याचा वडा एकदम भारी होतो. आता हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करायचंय. तर एक मोठं बेसन पाट घेतलं मी, त्याच्यात आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय. हे साबुदाणा टाकून घेते मी एवढा, त्याच्यात हे मसाला मीठ ते सगळं टाकून घ्यायचं व्यवस्थित आणि हे बटाटे. आणि आपल्याला हे एकदम एक जीव होईपर्यंत बारीक करून घ्यायचं, एकदम असं एक जीव झाला पाहिजे त्याचा. एकदम पीठ मळल्याने आपल्याला असं मस्त त्याला हे करून घ्यायचं. आणि जेवढं आपण बारीक हाताने असं हे करून घेऊ ना तेवढे पीठ बी मस्त होतं त्याचं आणि साबुदाण्याचे वडा बी असा मस्त केला जातो त्याच्यामध्ये. चांगलं 5-1 मिनिटं असं मळून घ्यायचं ते, कारण त्यात पाणी बिणी काही टाकावं लागत नाही. बटाटे आपले ओलसरच राहते, त्याच्यामुळं मग त्याच्यात एकदम भारी बारीक होऊन जातं. आणि मिरची थोडी वाढावंच टाकायची, कारण मग आपल्याला ते तळून घ्यायचे राहते ना, मग एकदम असे चरचरीत लागले पाहिजे.
तर हे बा, पाण्याची सुद्धा गरज नाही याला, किती मस्त आपलं असं हे करून झालेलं आहे. फक्त जास्तीत जास्त वेळ आपण असं हे करू, कुस करून कुस करून घ्यायचं, तेव्हा ते एक जीव होतं. नुसतं वरच्या वर जर केलं ना मग त्याचे वडे बनत नाही. आणि नंतर मग आपण जेवढं आताच कुस करून घेऊ किंवा व्यवस्थित मळून घेऊ ना तर मग ते वडे बनायला तयार होते, व्यवस्थित होते. आणि वरच्या वर जर केलं ना तर मग काय होतं का ते वडे आपण जे करीतो ना नंतर ते तुटते. तर मग असं लय वेळ करायचं. आपलं हे पीठ बीट एकदम मस्त हे करूस तर आपण कढई ठेवू आणि तवर आहे ना तेल गरम करायला ठेवून देऊ, म्हणजे मग वडे ते आपले बनूस तवर आहे ना तेल बी मस्त गरम होईल आणि पटापटा होतं मग. आता हे मस्त आपलं पीठ बी एकदम भारी झालेलं आहे. ह्या बा याच्यात गुठळ्या ते काहीच नाही राहिले, एकदम बटाट्याचे बी मी एकदम बारीकच करून घेले. आता आपल्याला आहे ना तोपर्यंत आपण तेल बी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे वडे ते तयार होईपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचंय. तर हे बा मी आता वडे करून घेते मस्त. आता मी एवढं दर्शक तेल घेतलेलं आहे प्लेटमध्ये आणि ते तेल आहे ना आपल्याला हाताला लावून घ्यायचंय, म्हणजे मग वडे आहे ना असे चिकटणार नाही हाताला. तर हे बा मी अशा हाताला मस्त तेल लावलं. थोडंसं घ्यायचं आपलं जेवढा बनवायचं आपल्याला, तर असं गोल बनवून घ्यायचं मस्त वडा. असा गोल बनवला का आणि त्याला असा चपटा करायचा जरशी. तर हे बा आणि जिकून समजा चिरला असेल ना तर तो असा सगळा दाबून टाकायचा, म्हणजे मग चिरला जर आणि तसाच जर आपण कढईत टाकला ना तर मग तो फुटत राहतो. तर त्याच्यामुळे आपण आहे ना असा एकदम मस्त गोल बनवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपण सगळे एक एक करून असे वडे बनवून घेऊ. एक एक करून आपलं तेल बी मस्त तापू राहिलं तोपर्यंत. आणि एकदम भारी लागत आहे असे वडे, कुरकुरीत होते असे. आणि जास्त जाड नाही ठेवायचं, असं एकदम इतकी साईज अशी ठेवायची. तर तुम्ही हा वडापाव एवढी साईज ठेवायची, जास्त जाड जर केला ना आणि तर तो आतून आहे ना तसाच राहतो कच्चा. मग जास्त जाड बी नाही करायचा आणि जास्त पातळ बी नाही करायचा. तर ह्याच पद्धतीचे असे वडे करून घ्यायचे. आपण एकदम भारी आणि एकदम मऊ मऊ गोळे करून घेतलेले आहे बघा वडे. आणि कुठं बी चिर नाही आहे बघा, असे एकदम चिर बी नाही त्याला, एकदम एकदम भारी असे मऊ गोळे करून घेतले आपण, एकदम भारी असे करून घेतले. आणि आपलं तेल बी आता मस्त गरम झालेलं आहे. आणि ना जास्त गरमच तेल लागतं, कारण वडे असे म्हणजे थोडे वलसर राहते ना, तर मग त्याच्यामुळे आहे ना गार जर समजा थोडंसं कमी जर तापेल तेल असलं ना तर मग त्याच्यात आहे ना असे तुटायची भेव राहतं. त्याच्यामुळे आपण आहे ना आता थोडंसं मी टाकून पाहते तेल गरम झालं काय. हे बाई एकदम मस्त आपलं तेल आता गरम झालंय.
तर मी आता बाकीचे वडे सोडते. आणि ना वडे सोडताना एकदम काळजी घ्यायची, कारण आहे ना ते वडे उडत राहते अंगावर, त्याच्यामुळे एकदम दम्मानं सोडायची, घाई नाही करायची लई. तर हे बा एकदम मी असे दम्मा दम्मानं वडे सोडून राहिले त्याच्यात. आणि थोडा वेळ परत उलटायचे नाही, कारण मग समजा ते गरम राहते ना तर मग ते तुटायचं भेव राहतं, त्याच्यामुळे असे एकदम हे बा असे मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचे, ते असे पलटून घ्यायचे. तर समजा आपल्याला उपवास राहतो दरवारी ना, तर मग रोज रोज साबुदाण्याची खिचडी खायचा बी लय कंटाळा येतो. तर मग एखाद्या दिवशी अशी अलग अलग बनवून पाहायचं तर भारी बी लागत आणि खायला बी थोडं नवीन येतो, समजा त्याच्यामध्ये खाण्यामध्ये बदलाव येतो आणि थोडं अलग अलग केलं म्हणजे मग भारी बी वाटत. आणि वडे टाकल्याच नंतर आहे ना थोडा जाळ कमी करायचा, म्हणजे मग आहे ना जास्त जाळाने ना ते नुसते कडक असे लाल लाल झालेले दिसते आणि मधून आहे ना सगळे कच्चे तसेच राहते. त्याच्यामुळे आहे ना एकदम थोडा जाळ ठेवायचा आणि मस्त आपले तळून घ्यायचे वडे. तर पहा मस्त असा लाल असा वाण आलेला आहे वड्यांना. जाळ बी जास्त नाही, चुली बी तुम्ही पहा एकदम थोडासा जाळ आहे आणि असा जाळ ठेवायचा. आणि जेव्हा आपल्याला वडे टाकायचे का तेव्हा थोडासा जास्त जाळ करायचा, म्हणजे मग तेल गरम करून घ्यायचं वडे काढल्याच नंतर. 2-3 वेळेस आलटी पलटी करायची आणि मस्त तळून घ्यायची. कोणी कोणी तुपात तळतं, कोणी तेलात तळीतं, तर दोन्ही बी भारी लागते. किती भारी असा लाल वाण आलेला आहे आपल्या वड्यांना मस्तपैकी. आणि आतून बी मस्त आता कच्चे नाही राहिलेले काही नाही. दम्मा दम्माने जर केले ना, जास्त जाळ नाही केला ना तर मग मस्तपैकी येते. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तेल एकदम निथळून द्यायचं, मग तेल जर निथळून दिलं ना तर मग ते तेलकट तेलकट नाही होत. एकदम असं दम्मा दम्माने काढून घ्यायचं. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळे वडे काढून घ्यायचे मस्त. एक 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 करून आपण असे एवढे वडे काढून घेतलेले आणि आता शेवटचे 2-4 वडे राहिलेले, आता मी टाकून दिले कढईमध्ये आणि आता आपण ती काढून मस्त तळून घेऊ.
तर पहा एकदम असे मस्तपैकी आपले sabudana vada तयार झालेला आहे. आणि तुम्ही बी असं एखाद्या दिवशी जर वाटलं खावा थोडं आलं शब्दाने ते समजा sabudana खिचडी खायची लई जीवावर येतं, तर मग एखाद्या दिवशी करून पाहायचं असं थोडं नवीन, तर मग चवीचा बदल होती आणि खायला बी एखाद्या दिवशी भारी लागत. तर तुम्ही एखाद्या दिवशी करून पहा, तुम्ही ही रेसिपी वापरून पहा आणि तुम्ही बी असे करून पहा. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते बी सांगा, आणि तुम्ही बी करा आणि तुमचा बी व्हिडिओ कसा आला किंवा तुमचे वडे कसे झाले ते बी आम्हाला सांगा. तर एकदम भारी आपले वडे बा तळून झालेले, मस्त लाल झालेले. आता मी ते काढून घेते. तर एक सुद्धा वडा असं म्हणजे फुटला नाही, कारण व्यवस्थित जर केले ना बनवतानाच वडे ना व्यवस्थित बनवायचे, म्हणजे मग फुटत नाही काही नाही. आणि जर फुटले ना तर त्याच्यात काय होतं, त्याच्यात तेल जातं, मग ते असे आतमध्ये नुसते तेलकट तेलकट लागत, चांगले काही लागत नाही ते. त्याच्यामुळे ना वडे बनवताना बा एकदम असे मस्त बनवले पाहिजे. आणि याच्यासोबत दह्याची चटणी किंवा याची आपण दह्याची आमटी बनवू शकतो, दह्याची चटणी बनवू शकतो, ते बी भारी लागते एकदम. मी आता एक पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर आता हे वडे मी काढून घेणार आहे, कारण जे तेलकट राहते थोडंफार तेल राहतं ना, तर मग हे पेपरला निघून जातं आणि एकदम भारी होऊन जाते मग ते. तर हे बघा आपले वडे असे एकदम मस्त झाले, हे बघू शकता तुम्ही, एकदम असं कुरकुरीत वाण आलेला आहे त्याला. आणि हे बघा मी तुम्हाला फोडून दाखवते, एकदम मस्त. आणि हे बघा एकदम सॉफ्ट झाले आणि हे बघा आतमध्ये बी एकदम मस्त झाले, कच्चापणा अजिबात नाही राहिलेले. हे बघा तर किती मस्त खमंग आणि असे चवदार मस्त आपले वडे तयार झाले. तर बघा आपले एकदम मस्त चवदार आणि खमंग अशी sabudana vada तयार झालेला आहे. आणि तुम्हाला जर कशी वाटली ही पद्धत तर ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता थोड्या वेळात आमची मम्मी त्या बी येतील, असे मंदिरात गेल्या आणि सगळे मिळून खाणार आहे आम्ही. आणि याच्यासोबत मग आता आम्ही पप्पा त्यांना दही, मग त्यासोबत दह्या चटणी करू मस्त आणि मग ती खाणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही आम्हाला नक्की सांगा. तुम्ही बी ही रेसिपी बनवून बघा कशी वाटती कशी नाही, आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.